पोलीस उपनिरीक्षकांच्या गाडीला कारने उडवले, पोलीस जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. या अपघाताबाबत नेकनूरमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक तपास नेकनूर पोलीस करीत आहेत. नेकनूरमधून बीडला बंदोबस्तासाठी निघालेल्या पोलीस उपनिरीक्षकांच्या मोटारसायकलीला भरधाव कारने उडवले. यामध्ये मच्छिंद्र ननवरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर रमेश नागरगोजे हे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी सकाळी पावणे सातच्या सुमारास येथील कालिका मंगल कार्यालयाजवळ झाला. याबाबत अधिक माहिती अशी, नेकनूरचे रहिवासी व सध्या दिंद्रुड पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र श्रीधर ननवरे व सिरसाळा पोलीस स्टेशनला पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेले रमेश धोंडीराम नागरगोजे हे बीडमध्ये बंदोबस्तासाठी होते. शनिवारी हे दोघेही मित्र नेकनूर येथे आले होते. आज सकाळी बीडकडे बंदोबस्तासाठी आपल्या मोटारसायकलीवरून क्रमांक एम एच तेवीस ए के त्र्याण्णव सत्त्याण्णव निघाले होते. घरून केवळ दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या कालिका मंगल कार्यालयाजवळ पोहोचले असता मांजरसुंभाकडून नेकनूरच्या दिशेने येणाऱ्या भरधाव स्विफ्ट कारने एम एच तेरा बी सी एकवीस झिरो आठ त्यांना रॉंग साईडला जाऊन जोराची धडक दिली. यामध्ये दोघेही मोटारसायकलवरून खाली पडले व कार रस्त्याच्या कडेला जाऊन खड्ड्यात पडली. यामध्ये मच्छिंद्र ननवरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर रमेश नागरगोजे गंभीर जखमी झाले. त्यांना बीड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघाताबाबत नेकनूरमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक तपास नेकनूर पोलीस करीत आहेत.